दत्त संप्रदायाच्या प्राचीन अवधूत परंपरेतील अगदी अलीकडच्या काळातील संत म्हणजे श्री शंकर महाराज. अंतापूर गावामध्ये चिमणाजी आणि त्याची पत्नी सौ पार्वतीबाई यांच्या पोटी मूलबाळ नव्हते. भगवान श्री शंकराचे परमभक्त असलेल्या उभयतांनी घराजवळील मंदिरात महादेवाची मनोभावे आराधना केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या अखंड जप साधनेनं भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि प्रत्यक्ष भगवान शिवांनी त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला.
अंतापूरच्या जंगलामध्ये एक पीराचं स्थान आहे. त्याजवळ असलेल्या बेलाच्या झाडाखाली वाघांच्या गराड्यात एक छोट बालक खेळतंय. ते वाघ तुला काहीही इजा करणार नाहीत. तू निर्भयपणे जा, त्या बाळाला घेऊन ये आणि त्याचा सांभाळ कर.
पार्वतीबाई चिमणाजींना म्हणाली, शुभस्य शीघ्रम, त्वरेने जाऊन ते बालक घेऊन या.
अंतापूरच्या त्या निबिड अरण्यात त्या पीराजवळ चिमणाजी गेला. अत्यंत हिंस्त्र वाघांच्या गराड्यात ते सुंदर बालक खेळताना त्यानं पाहिलं.
भगवान श्री शंकरांना मनोमन नमस्कार करून ते बालक अलगद उचललं आणि त्याला घरी आणलं.
प्रत्यक्ष भगवान शंकरांचा प्रसाद आणि तोही दुर्गाष्टमी आणि सोमवारी प्राप्त झालेला असल्यामुळे त्यांनी त्या बालकाचं शंकर असं नाव ठेवलं. माता पित्यांनी अत्यंत कोड कौतुकाने त्या बालकाचं संगोपन सुरू केलं.
राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री शंकर महाराज यांचे गुरु म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. छोटा शंकर खेळत असताना तिथे श्री स्वामी समर्थ प्रकट झाले आणि त्या बालशंकराला स्पर्श दीक्षा दिली. त्याला आशीर्वाद रूपी आदेश दिला,
हिमालयात केदारेश्वर इथे जा आणि स्वतःचा शोध घे आणि पुढील आयुष्य हे समाजाचं दुःख दूर करण्यासाठी कार्यरत ठेव.
त्यानंतर केदारेश्वर पासून सुरू झालेली त्यांची भ्रमंती अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, भाग्यनगर, तुळजापूर, औदुंबर, श्री शैल्य अशा सर्व तीर्थक्षेत्रातून झाली.
श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ अशा अत्रिनंदन श्री दत्तात्रेयांच्या परंपरेतील अवधूत संप्रदायातील महान योगीराज श्री शंकर महाराज.
एक दिवस सद्गुरू श्री शंकर महाराज, डॉक्टर धनेश्वर, त्यांचे चिरंजीव आणि अन्य काही सहकारी पाथर्डीजवळ असणाऱ्या एका नाथ संप्रदायाच्या मंदिरात नियमित दर्शनासाठी गेले होते. दर्शन पूर्ण झाल्यानंतर बैलगाडीतून ते परत निघाले असता एके ठिकाणी त्यांची गाडी अडकली. बराच काळ प्रयत्न करून सुद्धा गाडी तिथून पुढे जाईना. शेवटी सद्गुरू श्री शंकर महाराज हे बैलगाडीतून उतरले आणि त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं की या ठिकाणी तुम्ही खोदा. त्यांनाही काही समजेना की महाराज असं का सांगताय, पण महाराजांची आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी त्या जागी खोदकाम करायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, अगदी थोडंच खणलं असता खालून भगवान शंकराची एक पिंड बाहेर आली. सद्गुरू शंकर महाराज म्हणाले, मंडळी, तुमच्यातल्या अनेकांची गाडी बऱ्याच काळापासून अडली होती. या ठिकाणी आता तुमच्या जीवनातली खऱ्या अर्थानं नवीन वृद्धी सुरू होणार आहे. ही पिंड सुद्धा दरवर्षी गव्हाच्या आकारा इतकी वाढत राहील आणि म्हणून या जागेला वृद्धेश्वर म्हणून ओळखलं जाईल.
पुण्यातील धनकवडी येथील मठाच्या जागी श्री शंकर महाराजांनी वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर अर्थात अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी समाधी घेतली. श्री शंकर महाराजांनी जरी देहरूपानं समाधी घेतली असली तरी आजही अंशावतार रूपानं भक्तांचं कल्याण करण्यासाठी ते सर्वत्र आहे. जो मनुष्य श्री शंकर महाराजांच्या वचनांप्रमाणे आपलं जीवन आचरितो आणि श्री शंकर महाराजांना, श्री स्वामी समर्थांना, श्री दत्तात्रयांना श्रद्धापूर्वक अंतःकरणानं आपलं जीवन समर्पित करतो, त्याला आजही श्री शंकर महाराज अंतःकरणपूर्वक हाक मारल्यावर दर्शन देतात.
मंडळाचे प्रेरणास्थान माननीय आमदार.